आज दिनांक सहा जुलै रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार शिवसेना उपनेते प्रकाश पाटील, जिल्हाप्रमुख मारुती धिरडे, तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे यांच्या नेतृत्वाखाली किल्ले माहुली आवाळे ग्रामपंचायत हद्दीतील शेकडो महिला भगिनींना लाडकी बहीण योजनेचे फॉर्म वाटप करण्यात आले. यावेळी आसनगाव शाखा प्रमुख महेश चंदे, उपतालुका प्रमुख महादेव वेखंडे, ग्रामपंचायत सदस्या जया हंबीर, भगवान शेलार, संदीप गावकर, कल्पेश आगिवले, भोये दादा व वाजपेयी दादा. तसेच या कार्यक्रमाचे नियोजन प्रभाकर जगताप, शिवसेना आसनगाव जिल्हा परिषद गट संपर्क प्रमुख यांनी केले होते. या क्राम कार्यक्रमासाठी महिलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अंगणवाडी सेविका चेतना सचिन शेलार यांचे मोलाचे सहकार्य लाभले. सदर कार्यक्रमास शेकडो महिला व शिवसैनिक उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.
Maharashtra शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना चालू केली आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतून महिलांना दीड हजार रुपये महिन्याला भेटणार आहेत. तर ही योजना रसातळातील गोरगरीब महिला, विधवा महिला, तर ज्यांना काही आधार नाही, तर या सगळ्यांचा विचार करून सन्माननीय माजी मुख्यमंत्री मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी ही योजना चालू केली.
हा. ते.
शिंदे सरकारने ही योजना सर्व स्तरातील महिलांसाठी आहे आणि त्या योजनेचा आपल्याला लाभ मिळाला पाहिजे, कारण सर्वच काय उत्पन्न घेणारे नसतात महिला, ज्यांना काही आधार नाही अशा महिलांसाठी ही योजना आहे.
नाही, तसंच पाणी घ्यायचं म्हणून हे जो आणि हे जो नाही.
तर ही योजना चालू करण्यामागे त्यांचा एकच उद्देश होता का माझ्या बहिणींना जर रोजगार नसेल तर तिचा उपजीविकेचं साधन नसेल तर महिन्याला कमीत कमी हे दीड हजार रुपये तिच्या प्रपंचाला किंवा तिला काही अडचणीला उपयोगी येतील या उद्देशाने ही माझी लाडकी बहीण ही योजना महाराष्ट्र शासनाने म्हणजे शिंदे सरकारने मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी ही सुरू केलेली आहे. अनेक योजना ह्या महाराष्ट्र शासनाने चालू केलेल्या आहेत. त्यातली ही होती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आणि त्या योजनेतून तुम्हाला पंधराशे रुपये दर महिन्याला भेटणार आहेत. तर या योजनेसाठी जे काही कागदपत्र लागणार आहेत त्याच्यामध्ये एक फॉर्म लागेल, फॉर्म भरायला भरावा लागेल तुम्हाला. ऑनलाईन फॉर्म भरायचे आहे, तो सेतूमध्ये तुम्हाला भरून भेटेल. तर सेतूमध्ये तुम्हाला पैसे द्यायची गरज नाही, तिथे सरकारने प्रति फॉर्म भरायला त्यांना पन्नास रुपये दिलेले आहेत.
त्यावर डोका फोडलास ना बसल्यासारखा.
तर इथं अंगणवाडी सेविका कोण असेल तर तिच्याकडे हे फॉर्म दिले तरी ती ऑनलाईन तुमचे फॉर्म भरून घेईल. त्याच्यासाठी जी कागदपत्र लागणार आहेत तर पहिला तुम्ही अर्ज घ्यायचा आहे, तो आता तुम्हाला थोड्या वेळात भेटेल. आधार कार्ड भेटेल, फोटो स्वतःचा लागेल, पासपोर्ट साईज फोटो. तुमचा बँकेमध्ये खाता असेल तर त्या बँकेच्या पासबुकची झेरॉक्स त्याला जोडायची आहे. तुमच्याकडे पिवळा रेशन कार्ड असेल किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तो तुम्हाला झेरॉक्स जोडायची आहे. शाळेचा दाखला आणि उत्पन्नाचा दाखलाची गरज नाहीये, ती अट शिथिल करण्यात आलेली आहे. नंतर मतदानाचा जो कार्ड असेल तोही चालेल आणि जन्म दाखला लागेल. तर तुमच्याकडे शाळेचा दाखला नसेल तर मग जन्म दाखला जोडा, जन्म दाखला नसेल तर मग मतदान कार्ड असेल तर तो जोडा, तो ते नसेल तर मग डोमेसिल काढून घ्या. अशा पाचपैकी एक लागेल, म्हणजे चार आपल्याला चार ते पाच जास्तीत जास्त कागदपत्र याला जोडायचे आहेत. आणि हे अंगणवाडी सेविका तिच्याकडे हे फॉर्म भरून व्यवस्थित द्यायचे आहेत. आणि ती नंतर मग नारी शक्ती दूत म्हणून महाराष्ट्र शासनाचा एक ॲप आलेला आहे, म्हणजे कॅम्प्युटरमध्ये तो फॉर्म भरला जाईल आणि तो शासनाकडे पोहोचेल. ना नंतर एकदा तुमचा तिथे नाव रजिस्टर झाला त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मेसेज येईल आणि मेसेज आल्यानंतर तुम्हाला कळेल की तुमच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये हे जमा होणार आहेत. महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री हे एका भावाप्रमाणे महिलांच्या आपल्या बहिणींसाठी धावून आलेले आहेत आणि गोरगरीब महिलांना याचा लाभ मिळावा यासाठी त्यांनी ही योजना चालू केलेली आहे. शासनाने कुठलाही दुजाभाव न देता सरसकट या गरीब महिलांना त्यांनी या योजनेचा लाभ मिळावा यासाठी ही योजना सुरू केलेली आहे. त्याच्यामध्ये तुमचं उत्पन्न अडीच लाखापर्यंत असेल असे लोक यामध्ये बसणार आहेत. पहिले पाच एकरची अट होती, तीही शिथिल करण्यात आली जमिनीची. आणि या योजनेचा लाभ आपण सर्वांनी महिलांनी घ्यायचा आहे. आता माझ्यासोबत आहेत उपतालुका प्रमुख महादेवजी वेखंडे, नंतर नगरसेविका आहेत जया हंबीर, नंतर आसनगावचे शहर प्रमुख आहेत महेश चंदे, नंतर संदीप गावकर आहेत कार्यकर्ते, नंतर ते माझे दोन मित्र या ठिकाणी वाजपेयी आणि ते आहेत. मी स्वतः प्रभाकर जगताप, आताच मी तिकडे कार्यक्रम घेतला आवाळ्यामध्ये आणि हा दुसरा कार्यक्रम आमचे शाखा प्रमुख आहेत त्यांनी सांगितलं की आपण एक थोडक्यामध्ये एक छोटासा कार्यक्रम या ठिकाणी अर्ज वाटपाचा घेऊ, म्हणून तुम्हाला या ठिकाणी मॅडमनी बोलवलेलं आहे. तर तुम्हाला पहिला शहर प्रमुख आहेत आमचे महेश चंदे, मी त्यांना विनंती करतो की त्यांनी एका महिलेला फॉर्म देऊन या.